वैद्यकीय होलसेल औषध व्यापाऱ्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. व्यापाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार समितदादा कदम. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील वैद्यकीय हो- होलसेल औषध व्यापाऱ्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते शीतलकुमार हवलदार, आनंद पाटील, उमेश वसगडेकर, शिवलिंग बिदगी, मंजूरनाथ सावनूर, निलेश चासरकर, तेजस पट्टणशेट्टी, रवींद्र रामदासी, विद्याधर पाटील, राजा मेघाणी, डॉक्टर विलास कांबळे, घनश्याम बलारी यांचा प्रवेश संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवन्ना कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, शहर अध्यक्ष योगेंद्र दरवंदर, विनायक सरपंच सुनील बंडगर, सूरज भगत, आदित्य साळुंखे, मांतेश कुरणे यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. वैद्यकीय होलसेल औषध व्यापाऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असं आश्वासन समितदादा कदम यांनी दिलंय.
राजशक्ती पक्षामध्ये एक अतिशय चांगली संघटना, वैद्यकीय क्षेत्रात ज्यांची गरज आहे असे होलसेल मेडिकलवाले, मेडिकल असोसिएशन जे आहे, त्या सगळ्या मंडळींनी आज पक्षात प्रवेश केला. शीतल हवालदारांनी, त्यांच्या सर्वच प्रमुख मंडळींनी आज या ठिकाणी प्रयत्न केला. इतर उद्योजकही या ठिकाणी शंकर क्रॉसकर वगैरे सगळी मंडळी आहेत, या सगळ्यांचं मी आज पक्षात स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये मिरजेमध्ये आणि राज्यामध्ये जे या संघटनेचे ज्यांच्या या अडचणी असतील त्या कशा दूर केल्या जातील यासाठी पाठपुरावा आम्ही सगळे करू. आज या सगळ्यांचं मी पक्षात स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देऊन त्यांचं आज पक्षात स्वागत.